Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील अमडापूर परिसरात असलेल्या शेतीशिवार परिसरात शेतकऱ्याने विहिरीभोवती वन्य प्राणी पडू नये म्हणून संरक्षण जाळी लावली होती. मात्र या जाळ्यामध्ये अचानक बिबट्या अडकून पडला होता. या बिबट्याला वन विभागाने रेस्क्यू करून शेतकऱ्यांच्या मदतीने विहिरीतून बाहेर काढले. विहिरीवर लावलेल्या जाळीत अडकलेल्या बिबट्याला जाळीतून बाहेर पडता येत नसल्याने बिबट्याच्या डरकाळी सुरू होत्या. त्या डरकाळी ऐकून परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परिसरातील शेतकऱ्यांनी टेकडीवरून विहिरीमध्ये पाहिले असता विहिरीवर लावलेल्या जाळ्यामध्ये बिबट्या अडकला होता आणि तोच डरकाळी फोडत असल्याचे शेतकऱ्यांच्या लक्षात आले. याची माहिती वन विभागाला दिली असता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून त्याला विहिरीतून रेस्क्यू केले. त्यामुळे बिबट्याचे प्राण वाचले. यावेळी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.